रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मध्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारण राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जवान झाले होते या घटनेमध्ये असलगाव पोलिस ठाण्याचे अंमलदार देखील जखमी झाले सदर प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाण यांनी तात्काळ दखल घेऊन यातील गुन्हेगारांना तातडीने अटक करण्यासाठी जिल्ह्यामध्ये आणि परराज्यामध्ये पथके रवाना केली होती त्यानुसार पोलीस पथकांनी या गुन्ह्यामध्ये आरोपी देवीश पटेल अशफाक अली शेख राहुल सहाणी आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलाय या गुन्ह्यातील उर्वरित गुन्हे शाखेच्या पथकास रवाना करण्यात आलं होतं त्याप्रमाणे पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा परिसरामध्ये सतत ठेवून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे या प्रकरणातील गुन्ह्याच्या दिवशी मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या ताफ्यामध्ये सामील असलेल्या आणि परराज्यातून महाराष्ट्र राज्यामध्ये मद्याची तस्करी करणारा आरोपी भावेश कुमार मोहनभाई प्रजापती वर्ष बेचाळीस राहणार शिवशक्ती इस्टेट सायविला सोसायटी ओलपाड तालुका जिल्हा सुरत राज्य गुजरात याला तळोदा नंदुरबार येथून शिताफीनं ताब्यात घेतला आहे हा आरोपी या घटनेच्या दिवशी यातील मुख्य क्रिएटा कारसोबत त्याच्याकडील किया सोनेट कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करत होता त्याला गाडी थांबवण्याचा इशारा केला असता तो पोलिसांना हुलकावणी देऊन फरार झाला होता या आरोपीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुरवे यांचे पथक करत आहे जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून होणाऱ्या अवैध तस्करीचे पायमुळे कारवाई करण्यात येते नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाख अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे पोलीस हवालदार गणेश वराडे मुकेश महिरी धनंजय शिलावटे पोलीस नाईक संदीप झालटे तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक प्रदीप बहिरम हेमंत गिलबिले भाऊसाहेब टिळे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे